मंडळी, महाराष्ट्रातील या महत्त्वाच्या तालुक्याला आरटीओ कार्यालय मंजूर. मिळालेल्या माहितीनुसार पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील जत तालुक्याला स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आरटीओ कार्यालय मंजूर झाले आहे. यामुळे आता जत तालुक्याला MH-59 हा नवा आरटीओ क्रमांक देण्यात आला आहे. खरं तर सांगली जिल्ह्यासह जत तालुक्याचा देखील मोठ्या वेगाने विकास होत आहे. मंडळी नमस्कार, मी आकाश कांबळे. आजच्या या व्हिडिओमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील जत तालुक्याला स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आरटीओ कार्यालय मंजूर झाले आहे. तालुक्यातील नागरिकांना काय फायदा होणार याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. तर मंडळी, चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओ पाहता येतील. सांगली जिल्ह्यातील जत हा महत्त्वाचा तालुका असून या तालुक्यामध्ये असणारे वाहनांची संख्या पाहता या तालुक्याला स्वतंत्र परिवहन अधिकारी कार्यालय म्हणजेच आरटीओ कार्यालय होणे आवश्यक असल्याची बाब विचाराधीन होती आणि याच पार्श्वभूमीवर आता जत तालुक्याला नवीन आरटीओ कार्यालय उपलब्ध झाले आहे आणि या तालुक्यासाठी नवीन आरटीओ क्रमांक जारी देखील करण्यात आला आहे. आता जत तालुक्याची ओळख MH-59 यावरून होणार आहे. महाराष्ट्रातील परिवहन विभागाने घेतलेल्या या निर्णयामुळे जत तालुक्यातील नागरिकांना वाहन नोंदणी, ड्रायव्हिंग लायसन्स, कर भरणा अशा सेवांसाठी आता सांगलीला जावे लागणार नाही, कारण की जत तालुक्यातच नवीन आरटीओ कार्यालय ओपन होणार आहे आणि तालुक्याला MH-59 हा नवा टॅग सुद्धा मिळेल अशी माहिती जाणकारांकडून देण्यात आली आहे. आता जतमध्ये सांगलीच्या आरटीओ कार्यालय होणारी सर्व कामे नागरिकांची मोठी सोय होईल असे जाणकारांचे म्हणणे आहे. असं म्हणतात की या आरटीओ कार्यालयासाठी विद्यमान भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी विशेष पाठपुरावा देखील केला होता. त्यांनी जतमध्ये नवे आरटीओ कार्यालय व्हावे यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे वारंवार मागणी केली होती. दरम्यान आता आमदार गोपीचंद पडळकर यांचा हा पाठपुरावा यशस्वी झाला आहे. जत तालुक्याला नवीन आरटीओ कार्यालय मंजूर करण्याचा निर्णय फडणवीस सरकारकडून घेण्यात आला आहे. खरे तर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणूक येथे आम्ही आरटीओ कार्यालय सुरू करू असे आश्वासन दिले होते आणि निवडणुकीत दिलेला आश्वासन आता फडणवीस यांनी पूर्ण केले असून जतला नवीन आरटीओ कार्यालय मंजूर केले आहे. यामुळे तालुक्यातील नागरिकांमध्ये मोठे समाधानाचे वातावरण आहे. तर मंडळी, MH 10 Sangli जिल्ह्याचा सध्याचा आरटीओ क्रमांक आहे आणि आतापर्यंत जतची ओळख सुद्धा याच आरटीओ क्रमांकावरून होत होती, परंतु आता तालुक्यांची ओळख म्हणजेच MH 59 या नव्या आरटीओ क्रमांकाने होणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.